ला मोजून पाच मिनिटं बाकी आहेत, पण त्या अगोदर आपण या पाच मिनिटामध्ये एक जणाचा सत्कार करणार आहोत. अ, मुंबई पोलीस आज सकाळी एक आला होता, अ, त्याचं नाव होतं सय्यद रिहान. ते सिलेक्शन झालेलं आहे आणि तो वसमत रोडच्या बॅचला आला. आपण तिथं त्याचा सत्कार केला. तुम्हाला पाहण्यासाठी यूट्यूबला टाकू. पण आज माहीतही नसताना अचानक गावातले सगळे सत्कार स्वीकारून, बरोबर आहे का नाही, आपल्या भेटीला आलेला आहे. मुंबईमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, एकोणनव्वद आणि त्रेचाळीस, ग्राउंड त्रेचाळीस एकोणनव्वदची लेखी ज्यानं मारलेली आहे, बरोबर आहे का नाही, दत्ता गांगर्डे असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. जोरदार टाळ्या वाजून त्याचं स्वागत करूया. दत्ता आपल्या पाठीमागच्या बॅचचा विद्यार्थी, याच्या अगोदर सुद्धा काही भरत्या त्यानं दिल्या होत्या, परंतु प्रत्येकाचं मला वाटतं संघर्षला आल्यानंतर त्याच्या वाटेला अगोदर संघर्षात आलेलं आहे काही, त्याच्यानंतरच भाऊ इथं आलेला आहे. पण थोडे आपल्या भाषेमध्ये कच न खाता, बरोबर आहे का नाही, त्यानं तयारी चालू ठेवली आणि या तयारीच्या जोरावर आपली जिद्द, आपली मेहनत आणि आईवडिलांचा आशीर्वाद त्याच्यासोबत होता, त्याने हे यश खेचून आणलं. मुंबईमध्ये एकोणनव्वद मार्काची लेखी आणि त्रेचाळीस मार्काचं ग्राउंड घेऊन तो मुंबई पोलीस आता झालेला आहे. आता आपण जास्त वेळ न लावता पहिल्यांदा संघर्ष करिअर अकॅडमीची यशाची परंपरा त्याने कायम ठेवल्याबद्दल संघर्ष अकॅडमीच्या वतीने आपण त्याचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करूया. आपल्या बुद्धिमत्ता या विषयाचे आपले मार्गदर्शक ज्यांचा पुढचा तास तुम्ही करणार आहेत, आज सर आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो प्राध्यापक नाथ सर यांनी समोर यायचे. नेमका दत्ताचा प्रवास कसा होता, कशा पद्धतीनं नेमकी तयारी त्यानं केली आणि हे यश खेचून आणलं. नवीन बॅचच्या माध्यमातून आपल्या नवीन बॅचला तो आला. नेमकं पोलीस भरतीच्या पोरांनी तयारी कशी करावी, त्यानं कशी केली, बॅचचा त्याला काय फायदा झाला का, याबद्दल बोलण्यासाठी मी दत्ताला अशी विनंती करतो की दोन शब्द विद्यार्थ्याशी संवाद साधावा. माईक देऊ का? जाते आवाज. माईक देऊ का नको?
नको नको. सरांचं याबद्दल आधी धन्यवाद. सरांचा बॅचचा खूप फायदा झाला. मी या आधीच्या बॅचला होतो, ह्याच ठिकाणी बसत होतो पाठीमागल्या. कदाचित या खूप दिवस झाले.
ग्राउंड कसं केलं? त्रेचाळीस मार्काचं ग्राउंड आलं, पोराला आशीर झाला, अरे बाप म्हणाले. त्या ग्राउंड बद्दल काही जरा असं दोन शब्द.
सर, ग्राउंड तयारी आधीच म- चांगली होती माझी सर. लेखीला थोडं मी कमी होतो सर.
अच्छा,
आपल्याकडे आल्यामुळे लेखीच खूप चांगली झाली सर.
लेखीला कमी होते.
हां, ग्राउंड आर्मीला आधी मारित होतो मी, तर त्याच्यामुळं ग्राउंडचा माझा पक्का होता आधीच थोडा बेस.
अच्छा, आर्मीचं ग्राउंड अगोदर केलं होतं म्हणून ग्राउंड ही बाजू भक्कम होती.
हां,
आपल्याकडे येणारी लोकसंख्या जास्त अशीच आहे, कारण आपला शब्द गेलेला आहे युट्यूबलाच नाही तर ते बारा वर्षापासून सिद्ध केलेला शब्द आहे.
लेखी
ग्राउंडची तयारी तू कर, लेखीचा आमच्यावर सोडून दे.
हं.
आणि बहुतेक तोच विश्वासानं तो आला होता, बरोबर आहे का?
त्याच शब्दाच्या जोरावर मी आलतो सर इथं.
थोडासा हम्म?
त्याच शब्दामुळे मी इथं आलतो सर.
नाही नाही आणि तो आला आणि त्यांना तो विश्वास सार्थ करून दाखवला. मला तर आता एवढ्या पोरामध्ये असाच तो कुठंतरी बसायचा. काही जणांचे चेहरे लक्षात राहतात, परंतु याचा चेहरा सुद्धा लक्षात नव्हता. त्याला नाव दोनदा विचारावं लागलं मला, कोण्या बॅचला होता हे बी मी त्याला विचारलं, बरोबर आहे का नाही? आणि त्यांना शांती क्रांती कशाला म्हणतात त्याचं उदाहरण आहे की आगाव न बोलता, बडबड न करता, बरोबर आहे का नाही, पुढं पुढं न करता कार्यक्रम सक्सेस, बरोबर आहे का नाही? असं आपल्याला करता आलं पाहिजे. कारण आपल्याला असं म्हणतात काही लोक की सक्सेस, बरोबर आहे का नाही, ज्यावेळेस मिळतोय त्यावेळेस ऑटोमॅटिक लोकांपर्यंत पोहोचतोय. सक्सेस मिळायच्या अगोदर, बरोबर आहे का नाही, बोलून बी फायदा नाही, म्हणून लय बोलायचं नाही आणि एक्सप्लेनेशन द्यायचं नाही. आणि तसंच त्यानं केलं, बरोबर आहे का? आम्हाला सार्थ अभिमान आहे. लेखीची तयारी मग काहीच नसताना एवढी कशी झाली ही बी ऐकायची त्यांची उत्सुकता आहे. गणित कसं होतं, बुद्धिमत्ता का मराठी का जी एस?
सर, गणित गणित खूप कच्चं होतं, मराठी बी खूप कच्ची होती सर.
अच्छा
गणित बेसिक माझं सातचा पाड्या सुद्धा येत नव्हता, तिथून तयारी केली मी.
अच्छा,
खरंच काहीच येत नव्हतं, सातचे पाडे सुद्धा पाठ केले मी आल्यानंतर. आणि सरच्या सम डिजिटमुळं गणिताला थोडी चालना चांगली भेटली, गणित चांगलं झालं. आणि कंटिन्यू क्लास करीत होतो. यूट्यूबला बी नंतर गेल्यानंतर बी यूट्यूबला बी चांगले क्लास करीत होतो सरचे, त्यामुळे चांगली भर पडली अभ्यासात.
म्हणजे प्रत्येक प्रत्येक शिक्षकाचं रिव्हिजन तो घरी गेल्यावर करायचा. एखादा तास इथं नाही समजला, युट्यूबला तो धडा असतो आम्ही शिकवलेला एखाद्या, तर डबल, कारण त्याला माहित होतं वर्गात बारा बऱ्याच जणांना माझ्यासोबत उत्तर लय फास्ट काढायला, पण मोला निघालं, तर ते सर त्यानं डबल मेहनत घेतली.
अशी मेहनत घेण्याची तयारी आपली पाहिजे, बरोबर आहे. फोन न लावता, बरोबर आहे का नाही, लागला का नाही आम्हाला माहिती नव्हतं. अचानकपणे संघर्ष अकॅडमीला भाऊन भेट दिली आणि मी तुमचा विद्यार्थी आहे आणि सर मागच्या बॅचचा आपल्याला फायदा झाला आणि माझा निकाल आला. हे शब्द ऐकताच हृदय भरून येतंय, बरोबर आहे का? बाकी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आहेत. इथंच न थांबता पी एस आयची तयारी सुद्धा त्यानं चालू ठेवावी. त्यासाठी जी काही मदत लागेल डिपार्टमेंटल पी एस आय करताना तीही करायला संघर्ष टीम तुला तयार आहे. कारण गट्स आणि टॅलेंट आहे त्याच्यामध्ये. सध्या अजून दोनाचे चार झालेले नाही, येळ बराच असते माणसाचा. दुसऱ्या मार्गाला जावंच तर आता भेटलंय चक सोडून द्यायचं, मला एवढंच पाहिजे होतं, असं छोटी सोच न ठेवता आणखीन थोडा अभ्यास चालू ठेवावा अशी, बरोबर आहे का नाही, मी त्याच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही काहीतरी, बरोबर आहे का नाही, याच्याकडून प्रेरणा घ्यावी. ग्राउंड इथं बसलेल्यापैकी बऱ्याच जणांचं चांगलं आहे तुमच्या माहिती आहे, बरेच जण बोलत नाही, बरोबर आहे का नाही. त्यांनी प्रत्यक्षात त्यांना पळताना बघा, मग तुम्हाला लक्षात येईल. मागच्या बॅचला मुली होत्या, बरोबर, एकदा संबंध आला ग्राउंडवर जाऊन बघण्याचा, तर निम्याला वर त्याच्यात दोन चार मुली अशा होत्या ज्याच्या पायात चप्पल होती पण त्यांना काढली, बूट होता ते काढला, सॉक्स काढले आणि सर आम्ही पळाय तयार आहे. बाबू मी म्हणलं चप्पल बीट काहीच नाही की बघा तरी. अरे बा, मी ते एकदाच पळालो होतो त्याच्यासोबत, तर ते पुरे काताळे बिताळे बुगा झाली होती आणि ते तशा मुली पळू लागल्या मुलांसोबत. हे संघर्ष असते, बरोबर आहे का नाही, आणि प्रत्येकाला शिकवत असते. आपली परिस्थिती बदलणं आपल्या हातामध्ये आहे. भावना तर यश खेचून आणलंय चांगल्या पद्धतीचे मार्क जनरल मधून, जनरल मधून पुन्हा सिलेक्शन झाले प्युअर ओपन मधून.
जनरलमधून.
याचा अर्थ कोणताही पोलीस कॉलनी नाही ना कोणतं आरक्षण नाही. म्हणजे अशा पद्धतीने सिलेक्शन झाल्यावर घरच्यांना सर्वांनाच अभिमान वाटावा असं कार्य केलेले. तर मुंबई पोलीसचा निकाल तुम्हाला माहिती चालूच आहे आज. तर बरेच जण आले, बरेच जण याचे बाकी आहेत, ज्या त्या बॅचला ते भेटत राहिले. तुमच्या समोर आणण्याचं कारण नवीन बॅच आहे, एक एनर्जी गरजेची आहे. या महिन्याच्या एंडिंग पर्यंत किंवा पुढच्या हप्त्यामध्ये आपली जाहिरात निघणार आहे. पुढचे चार महिने आपल्याला आपलं आयुष्य बदलण्यासाठी मिळणार आहे, बरोबर आहे. जरासं काही गोष्टीचा त्याग करून जर फोकस स्वतः केलं तर या चार महिन्यात ही आपण निकाल आणू शकतो. याचंच उदाहरण काय म्हणलं, मला सातच्या पाड्यापासून सुरुवात करावं लागेल. याचा अर्थ याचं बी बेसिक लय पक्क नव्हतं गावातून आलं तसं, म्हणजे इथून सुरुवात केली आणि आपण बी योगायोगाने बेसिक आलं. काही जणांचं येत आहे तरी ते बसले, त्यांना बी सल्यूट आहे, बरोबर आहे का नाही, की लागणच म्हणजे जे काही एक्झाम आहे ती झाली नाही किंवा आपल्या यशापर्यंत आपण पोहोचलो नाही, वारंवार प्रयत्न करत राहणार. तर कसं आहे, जेव्हा मी एखादा थेंब दगडावर पडतो तेव्हा एका थेंबामुळे दगड तर फुटत नाही, पण ते साधा थेंब जर कंटिन्युअसली त्याच्यावर पडत राहिला तर त्या दगडाला भेगा पडण्याची ताकद त्या थेंबामध्ये तुम्हाला माहिती, बरोबर आहे का नाही सर? बस आपल्याला याला सातत्य नाव द्यायचं. एक साधा थेंब, लोक म्हणतील ये ना काय होणार आहे, असू दे त्याला, पण याच्यात इतकी ताकद आहे की पहिल्या थेंबापासून ते लास्टच्या थेंबापर्यंत काही ना काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला असतो. म्हणून तुम्ही जे आता करायले हंड्रेड अँड वन पर्सेंट एक ना एक दिवस त्याचा परीक्षेमध्ये आपल्याला फायदा होणार.
ठीक आहे. आणखी काही तुमचे प्रश्न किंवा तुला काही सांगायचे जे विसरले आता मी बोलता बोलता ध्यानात आला असेल, बरोबर आहे का नाही, की यांनी काय करायला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
नाही सर.
काही गोष्टीचा तू त्याग केला होता. कोणत्या गावचे तुम्ही?
नरवाडीच आहे सर, सोनपेठ तालुक्यामध्ये नरवाडी गाव आहे.
नरवाडी गाव आहे, सोनपेठ तालुका, बरोबर आहे का नाही? त्या ठिकाणाहून बाहेरून युट्यूबला पाहून, बरोबर आहे, इथे यावं वाटणं, रूम करून राहणं, बरोबर, लॅब जॉईन करणं, काही तर प्रॉपर लाईफ.
हो सर.
आणि काही जणांचं तुझ्यासारखंच इथे सध्या नंबर एक कार्यकर्ते बाहेरून आलेले, आज न उद्या त्याच्या बी अंगावरती असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही आला.
नक्की असेल सर.
तुमचे सर्वांचे, बरोबर आहे का नाही, स्वप्न जे काय पाहिले ते पूर्ण होईल. आणि आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल दत्ताभाऊचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही तुमच्या तासातला वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
काही गरज नाही.